नमस्कार. मागील भागात आपण अकराव्या कथेचे वाचन केले होते. या भागात आपण बाराव्या कथेचे वाचन करणार आहोत. कथेचे नाव आहे वरातीचा बाप म्हणजे हळद नावाची हळद. त्यांचं लग्न झालं नाही, तिचं लग्न जमत नाही, ते लग्न न करताच एकत्र राहत आहेत बरं का, अशी कुजबूज आपल्या कानावर नेहमी पडत असते. कारण लग्न ह्या सामाजिक संस्थेचा उगम हजारो वर्षांपूर्वीचा आहे. विविध जाती, धर्म आणि संस्कृतींनी आपला समाजाचा गाडा पुढे पुढे नेण्यासाठी आणि वंशवृद्धी करण्यासाठी लग्नाला कायम महत्त्व दिले आहे. पूर्वी लग्न फक्त वंशवृद्धीचं साधन म्हणून पाहिलं जायचं, परंतु आता ते दोन माणसांमधील सहजीवनाचा, प्रेमाचा आणि विश्वासाचा एक आधार बनला आहे. आपल्या समाजात लग्न ही एक मोठी जबाबदारी म्हणून पाहिली जाते. ती फक्त दोन व्यक्तींच्या नात्यांपुरती मर्यादित नसून दोन कुटुंबांचा मिलाफही करते. विवाह सोहळ्याच्या रूपात आपल्याला परंपरा, रूढी आणि सामाजिक समजुती यांचीही देवाणघेवाण होते. प्रत्येक जाती धर्माच्या लग्न सोहळ्यांना आपली खास अशी परंपरा असते. पद्धत, विधी आणि समारंभ ठरलेले असतात. या समारंभांमध्ये प्राचीन काळातील पद्धतींना मोठे स्थान असते, ज्या आजही नवीन पिढी कमी जास्त प्रमाणात ह्या जपत आहेत. याविषयी लेखा लेखिका इरावती कर्वे आणि डॉक्टर आ ह साळुंके सरांनी खूप मोठं लिहून ठेवलं आहे. हल्ली लग्न सोहळ्याचं बदलतं रूप पाहता प्रत्येक लग्न सोहळा मोठ्या प्रमाणात खर्चिक झाला आहे. विवाह हे केवळ सोपस्कार न राहता प्रतिष्ठेचं लक्षण बनून गेलं आहे. भले लग्नाची वेळ पाच वाजताची असो आणि लग्न आठ वाजता जरी लागलं तरी चालेल, पण अमाप अमाप खर्च करून केलेली लाइटिंग, डेकोरेशन मात्र वऱ्हाडी मंडळींना हे दिसलंच पाहिजे असा अट्टहास वाढत चालला आहे. बरं, मी म्हणतो ब्राह्मणांकडून मुहूर्त काढून जर लग्नाची वेळ ठरवून लोक पत्रिका छापत असतील, मात्र त्यानुसार लग्नच जर लावायचं नसेल तर मुहूर्त कशाला पाहायचा? पण ह्या सगळ्याचा विचार कोणाच्याही मनात हल्ली येत नाही. नवरा नवरी आणि त्यांच्या कुटुंबाला ह्या सगळ्याचं काहीच वाटत नाहीये. त्यांच्या डोक्यात एकच फिट बसलेला आहे आणि ते म्हणजे काहीही हो, पण आपलं लग्न मात्र जोरदार झालंच पाहिजे. यावरच आता सगळा भार दिसत आहे. केवळ पैशाच्या उद्मानानं बेभान झालेली माणसं आपल्या मनाला वाटेल तसं वागतात. लग्नाचे समारंभ भव्य दिव्य करतात. ज्यांची ऐपत आहे त्यांनी तो जरूर करावा, पण हल्ली सिनेमा, टी व्ही मालिकांमधील शाही विवाह पाहून ज्यांची ऐपत नसते ती माणसंही त्याचे अना अनुकरण करत आहेत. ही एक चिंतनीय बाब आहे. असे सगळे चुकीचे प्रकार पाहून सर्वसामान्य कुटुंबही आपल्या कुवतीप्रमाणे लग्न समारंभ थाटामाटात पार पाडण्यासाठी उसनपासनं करत आहेत. खरं तर मोठे मोठे लग्न समारंभ हे समाजाच्या आर्थिक स्तराचे आणि अगदी माजुरडेपणाचे प्रदर्शन करू लागले आहे. त्या लग्नात किती अन्न वाया जाते हा तर फार मोठा विषय आहे, पण जेवढे मोठे लग्न तेवढी जास्त देवघेव सुद्धा होत असते हे आपल्याला माहीतच आहे. हे तर काहीच नाही, अनेक लग्नात मानपानावरून सुद्धा भांडणं झाल्याची उदाहरणं आपल्याला माहीत असेल. अगदी टोकाला जाऊन लग्न मोडल्याच्या घटनाही घडल्या आहेत. मी म्हणतो, का वागतात अशी माणसं? आपली होणारी सून ही दे ही देखील कोणाची तरी मुलगी असते ना. दोन कुटुंब एकत्र येणार असतात, मग ती गुण्यागोविंदाने एकत्र आली तर काय फरक पडेल? कशाला विनाकारण भांडण, वादविवाद आणि अवास्तव मागण्या? मा आपल्या माणसांना जर आपणच समजून घेतलं नाही तर कोण समजून घेणार? या कथेचा राहिलेला भाग आपण पुढच्या भागात पाहूया. धन्यवाद.